लोकांच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी लढत आलेला आहे. त्यातला बराचसा काळ सत्तेत गेलेला आहे, काही काळ हा विरोधात गेलेला आहे आणि आजचा काळ तसा विरोधातला काळ आहे. आजपर्यंत पवार साहेबांनी नेहमी नेहमी मार्गदर्शन हेच केलेलं आहे की आपल्या लोकांच्या हितासाठी संघर्ष करायचा आहे, लढायचा आहे आणि त्याच प्रकारे आज सुद्धा पवार साहेब आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करतील. पण आजच्या वर्धापन दिनानिमित्त ही पार्टी ज्यांच्यामुळे मोठी झाली म्हणजे आदरणीय पवार साहेब, त्याच्याच बरोबर सामान्य लोक, सामान्य कार्यकर्ते, महाराष्ट्राची तमाम जनता ज्यांनी आदरणीय पवार साहेब, पवार साहेबांच्या विचारावर, या पार्टीवर विश्वास ठेवून या पार्टीला ताकद दिली, त्या सगळ्यांना मी मनापासून वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो.
आज दोन वर्धापन दिन साजरे होतात. म्हणजे पुण्यातच राष्ट्रवादी काँग्रेस पवार अजित पवार यांच्या पक्षाचा सुद्धा वर्धापन दिन होतो. त्यांनी सुद्धा म्हटलं की 26वा वर्धापन दिन आहे.
तो वेगळा पक्ष आहे, आपला हा वेगळा पक्ष आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर 99 ज्याला हा पक्ष स्थापन झाला होता, आदरणीय पवार साहेब या पक्षाचे प्रमुख होते आणि आज सुद्धा या पक्षाचे म्हणजे शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे जो पक्ष आहे त्याचे सुद्धा प्रमुख पवार साहेबच आहेत. त्यामुळे 26 वर्ष या पक्षाला तिथे झालेले आहेत. पण त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये शक्ती प्रदर्शन करत तो त्यांचा जो वर्धापन दिन तो साजरा करत आहेत. पण इथे जर आपण बघितलं तर पवार साहेबांचं मत हेच असतं की पार्टी एक कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये आपण एखादा वर्धापन दिन जेव्हा साजरा करतो त्या कुटुंबासारखाच व्हावा. पण इथं शक्ती प्रदर्शन करण्यापेक्षा प्रेमाने लोक इथं मोठ्या संख्येने येत असतात आणि त्याच पद्धतीने आज 10:30 वाजता पुण्यामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या पक्षाचा वर्धापन दिन आज साजरा केला जाणार आहे.
सुप्रिया सुळेंनी एक व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये काही भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत की सहन करावं लागतं, आईची शिकवण आहे, ते संस्कार आहेत, कुठेही अन्याय झाला तरी ते आपण सहन करत राहायचं आणि पुढे जात राहायचं.
आता
वर्धापन दिनाच्या आधी त्यांनी जे स्टेटस ठेवलेलं,
स्टेटस एखादं वक्तव्य त्या क्षणापुरतं असतं, त्या क्षणामध्ये आपल्याला काय वाटतं हे आपण तिथे व्यक्त होत असतो. थोड्या वेळात आदरणीय सुप्रिया इथे येते, त्यांना हा प्रश्न तुम्ही विचारला त्याचा अर्थ काय, तर त्याच योग्य पद्धतीने सांगू शकतो.
लक्ष्मण हाके यांचं म्हणणं आहे की आज जो वर्धापन दिन साजरा होतोय तो ओबीसी समाजासाठी काळा दिवस आहे. सातत्याने लक्ष्मण हाके हे तुमच्या पक्षांवरती टीका करतात, अजित पवार यांच्या पक्षांवर टीका करतात.
तर त्याच्यामध्ये लक्ष्मण हाकेंची चूक नाही. काही सत्तेतले मोठे नेते त्यांना सांगत असतात की तुम्ही असंच बोला, तसंच बोला, या महाराष्ट्रामध्ये जातीवाद धर्मवाद राहायला पाहिजे असं काही मोठ्या नेत्यांना तिथं वाटतं आणि मोठ्या नेत्यांना ते डायरेक्ट बोलता येत नाहीत, कारण का आज ते सत्तेत आहेत म्हणून ते मग असे लक्ष्मण हाकेंसारखे सामान्य कुटुंबातले जे लोक आहेत त्यांचा वापर तिथं केला जातो. त्यामुळे ज्याच्यामध्ये कुणीतरी सांगतंय आणि कुणीतरी बोलतंय या विषयामध्ये आपण बोलून जास्त वेळ कशाला घालायचा.
आता कार्यकर्त्यांना वाटतं की दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र आलं पाहिजे, एक संघ राहिला पाहिजे. आजच्या वर्धापन दिनानिमित्त अनेक जण बोलून दाखवतात त्यांच्या भावना. तुम्हाला काय वाटतं, खरंच भविष्य काळामध्ये हे घडायला हवं?
अजूनपर्यंत अशा काही गोष्टी माझ्या कानावर तरी आलेल्या नाहीत. 100 लोक बोलले असतील, त्यातले काही लोक नक्कीच तुम्ही म्हणता तसं बोलले असावेत, पण त्याचा अर्थ 100% लोक बोलतात असं नाही. आज आपल्याला बघावं लागेल की आज लोक काय मत व्यक्त करतात.
ओके.
पत्रकार.